मी सुशील भांदिगरे, जुनाद्वारपेठ सामाजिक कार्यकर्ता. आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात हा जुनाद्वार तालमीच्या पाठीमागे जो कचरा साठलेला आहे या संदर्भातला आहे. मुळात महानगरपालिकेनं परवा पंचगंगा नदीवर स्वच्छता मोहीम आखली. स्वच्छता दिवसभर सकाळी त्यांनी केली, परत आपली महापालिका प्रत्येक ऑफिस विभाग त्यांनी स्वच्छ केले, पण त्यांना हे स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हा कचरा उचलता येत नाही, हे दुर्दैव आहे. आज गाडी प्रत्येक गल्लीबोळामध्ये जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी हा कचरा जो साठतो, इथं कंटेनर असायचे पहिला, हे कंटेनर पण आता गायब झालेले आहेत आणि कचरा सगळा रस्त्यावर पडायला लागलेला आहे. एकेकाळी महापालिका स्वच्छ प्रभाग राहावा म्हणून संत गाडगे बाबा स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पुरस्कार देत होतं. आज ते पुरस्कार गायब झाले आणि हा कोंडाळा अशा पद्धतीने साठत आहे. लवकरच महानगरपालिकेनं ते पूर्ववत कंटेनर चालू करावेत आणि हा कचरा त्यामध्ये टाकावा, अन्यथा ह्यो रस्त्यावरचा कचरा भटकी कुत्रे येतात, हा कचरा सगळा ओढून सगळीकडे रस्त्यावरनं करतात. लहान मुलांना रोगराई पसरण्याचा ह्या प्रभागामध्ये ह्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे आणि लवकरच महापालिकेनं किंवा महापालिकेचे आयुक्त असतील, सरनोबत साहेब असतील, यांनी लक्ष घालून वेळीच याची दखल घ्यावी.